ही इडली बनवण्यासाठी इथं एका बाउलमध्ये मी एक वाटी नाचणी घेते. ही नाचणी मी स्वच्छ निवडून घेतलेली आहे. त्याबरोबर पाऊण वाटी रोजच्या वापरातला तांदूळ, अर्धा वाटी उडदाची डाळ घेते आणि आता यामध्ये अर्धा चमचा मेथी दाणा घालते. मेथी दाण्याचं प्रमाण जास्त वापरायचं नाही, नाहीतर इडली आपली कडवट होऊ शकते. आता याच्यामध्ये भरपूर पाणी घालायचं आणि तीन ते चार वेळा हे खळखळून असं स्वच्छ धुवून घ्यायचं. याच्यावरचं हे काळपट पाणी सगळं निघून गेलं पाहिजे. आणि आता बघू शकता हे मी सगळं धुवून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये भरपूर पाणी घालायचं आणि कमीत कमी चार तासापर्यंत याला भिजू द्यायचं. आता याच्यावरती एक झाकण लावते आणि याला चार ते पाच तासासाठी भिजायला ठेवून देते. आता इथं पाच तास पूर्ण झालेले आहेत आणि पाच तासानंतर हे व्यवस्थित छान असं भिजलेलं आहे. यामधली डाळ आणि तांदूळ बघू शकता अगदी सहज कट होतं. हे व्यवस्थित भिजलेलं आहे. आता याच्यावरचं थोडंसं पाणी कमी करायचं आणि हे मिक्सरच्या भांड्यामध्ये छान असं वाटून घ्यायचं. हे वाटून घेतेवेळी यामध्ये जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, जर गरज वाटली तरच यामध्ये पाणी वापरायचं आहे, कारण आपलं बॅटर जास्त पातळ व्हायला नको. आणि इथं बघू शकता मी सगळं बॅटर वाटून घेतलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून यामध्ये मी ॲड करून घेते. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आता रात्रभरासाठी किंवा सात ते आठ तासासाठी हे फर्मेंट होण्यासाठी ठेवून द्यायचं. आणि आपलं बॅटर बघू शकता जास्त बारीक नाही किंवा जास्त मोठं वाटलेलं नाही, तर अगदी रवाळ असं हे बॅटर छान तयार झालेलं आहे. आता याच्यावरती एक झाकण लावते आणि पूर्ण रात्रभरासाठी हे फर्मेंट होण्यासाठी ठेवून देऊयात. या चॅनेलचे व्हिडिओ जर पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा इडली बनवण्याची ही माझी पद्धत तुम्हाला कशी वाटली ते. आता हे रात्रभरासाठी ठेवून देऊया आणि आता दुसऱ्या दिवशी सकाळी बघू शकता अगदी छान असं फर्मेंट झालेलं आहे आपलं बॅटर. एकदम छान अशी जाळी आलेली आहे. जितकं बॅटर आपलं फर्मेंट होतं तितक्याच छान एकदम मऊ लुसलुशीत आपल्या इडल्या तयार होतात. तर आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इथं बॅटर मला थोडंसं घट्ट वाटतंय तर आणखी थोडंसं पाणी घालून यामध्ये मी थोडं सैलसर करून घेते. हे पुन्हा एकदा मिक्स करून घेतलं. गॅसवर मी इडली पात्र ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी, त्यामधलं पाणी देखील छान उकळलेलं आहे आणि आता आपण लगेच इडल्या बनवायला घ्यायच्या आहेत.
तर चला आपण इडल्या बनवूया. या इडली पात्रांना देखील थोडंसं तेल लावून ग्रीस करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपलं हे बनवून घेतलेलं बॅटर घालून घेऊयात आणि दहा ते बारा मिनिटासाठी या इडल्या छान अशा उकडून घ्यायच्या आहेत. खूप हेल्दी प्रकार आहे हा. फक्त उन्हाळ्यातच असं नाही तर कोणत्याही ऋतूमध्ये तुम्ही नाचणी खाऊ शकता. नाचणीचे गुणधर्म हे थंड असल्यामुळं ते उन्हाळ्यामध्ये खाण्यासाठी खूपच हेल्दी असा ऑप्शन आहे. तर आता बारा मिनिट झालेले आहेत. बारा मिनिटानंतर या आपल्या इडल्या बघू शकता, अगदी छान टम्म फुगलेल्या आहेत आणि अगदी मऊ लुसलुशीत अशा तयार झालेल्या आहेत. अगदी जाळीदार खूप छान अशा आपल्या इडल्या तयार आहेत. बघू शकता मस्त जाळी आलेली आहे. तर या इडल्या सगळ्या मी बाजूला काढून घेते आणि याची जाळी बघू शकता, प्रत्येक इडली अतिशय मऊ लुसलुशीत तयार झालेली आहे. आतमध्ये सुद्धा खूप छान जाळीदार आपल्या या सगळ्या इडल्या तयार झालेल्या आहेत. या गरमागरम इडल्या तशाच खायला देखील खूपच छान लागतात, पण याबरोबर कोणतीही रस्सा भाजी किंवा चटणी असेल तर त्याची चव अजून वाढेल. तर तुम्हाला ज्या पद्धतीनं आवडेल त्या पद्धतीनं तुम्ही या इडल्या खाऊ शकता, पण नक्की ट्राय करा, खूपच छान होतात या इडल्या, एकदम हलक्या फुलक्या आणि खूपच चविष्ट अशा या इडल्या तयार होतात. तर रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून कळवा. अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा व्हिडिओला. आणि जर इडली बनवण्याची ही माझी पद्धत आवडली तर ती इतरांच्या बरोबर देखील नक्कीच शेअर करा. Thank you.